हा एक सण असा आहे तिथं म्हटलं जातं की मराठी माणूस एकामेकाचे पाय खेचतो, पण हा एक असा सण आहे तिथं मराठी माणूस खांद्याला खांदा देऊन एकामेकाला पुढे पाठवत असतो. आणि हा सण साजरा करण्यासाठी हिंदू सम्राट बाळासाहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि तोच भाग एक आम्ही डोळ्यासमोर ठेवून हिंदू सण जास्तीत जास्त मराठी सण एकत्र मराठी माणसाला एकत्र कसं आणता येईल यासाठी आम्ही हे सण साजरा करतोय.
नमस्कार, आपण पाहत आहात Konkan Shrushti. सध्या आपण आहोत विरार पूर्व मनवेलपाडा परिसरामध्ये. मनवेलपाडा परिसरामध्ये शिवसेना विरार शहर शाखेच्या वतीने आपुलकी फाउंडेशनच्या माध्यमातून ही DahiHandi लावण्यात आलेली आहे आणि या दहीहंडीचे आयोजक उदय अरुण जाधव हे आहेत. समोर आपण पाहतोय समोर आपण पाहतोय की गोविंदा जे आहेत ते आता थर लावत आहेत. थोड्या वेळामध्येच आपण या दहीहंडीचे जे आयोजक आहेत त्यांच्यासोबत देखील संवाद करणार आहोत. उदय जाधवजी जे आहेत ते आहेत जे या दहीहंडीचे आयोजक आहेत. सर, कशा पद्धतीचा आजचा अनुभव आहे आणि कशा पद्धतीचा जल्लोष आपण गोविंदांच्या माध्यमातून अनुभवलेला आहे, आपण काय सांगाल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उदय अरुण जाधव, शिवसेना शहर प्रमुख विरार, अध्यक्ष आपुलकी फाउंडेशन. विरार शहरामध्ये आज आपला कोकणी माणूस असेल, मराठी माणसाचा टक्का विरार दिवसेंदिवस वाढतोय. मुंबईतून स्थलांतरित होऊन मराठी माणूस विरारकडे आपला कौल देतोय आणि विरार शहरामध्ये या गोष्टी कुठेतरी कम कमी भासत आहेत किंवा त्या गरजेच्या मराठी माणसाचा सण उत्सव जास्तीत जास्त साजरा व्हावा हा एक प्रयत्न शिवसेना व आपुलकी फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि गेल्या वर्षी ते सुरुवात करण्यात आली, गेल्या वर्षी एक चांगला उत्तुंग प्रतिसाद मिळाल्यामुळे या वर्षापासून गेल्या वर्षापासून सुरुवात केलेल्या सणाला आज दुसऱ्या वर्षामध्ये प्रारंभ करत असताना जेवढं जास्तीत जास्त लोकांना चांगलं कसं देतं, आणि लोक एक हा एक सण असा आहे तिथं म्हटलं जातं की मराठी माणूस एकामेकाचे पाय खेचतो, पण हा एक असा सण आहे तिथं मराठी माणूस खांद्याला खांदा देऊन एकामेकाला पुढे पाठवत असतो. आणि हा सण साजरा करण्यासाठी हिंदू सम्राट बाळासाहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि तोच भाग एक आम्ही डोळ्यासमोर ठेवून हिंदू सण जास्तीत जास्त मराठी सण एकत्र मराठी माणसाला एकत्र कसं आणता येईल यासाठी आम्ही हे सण साजरा करतोय. आणि त्याच्यामध्ये एक चांगला आम्हाला प्रतिसाद इथल्या स्थानिक नागरिकांनी दिलेला आहे. इथले आमचे रा-, इथले स्थानिक पक्षाचे पदाधिकारी असतील तर सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि असंच या पद्धतीने हा सण आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठी सर्वांनी एकत्र येऊन साजरा करत आहोत.
आज दिवसभरामध्ये साधारण किती GovindaPathak आंनी या ठिकाणी सलामी दिलेली आहे?
आमच्याकडे आतापर्यंत सत्तर GovindaPathak आंनी या ठिकाणी सलामी दिलेली आहे आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी, अ, हंडी फोडण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष हितेश जाधव या ठिकाणी उपस्थित राहिले. मराठा उद्योग लॉबीचे पालघर जिल्हाध्यक्ष, अ, अ, कल्पेश सकपाळ आलेले आहेत. स्वराज्य जनशक्ती पक्षाचे स्वराज्य पक्षाचे आपला स्वराज्य अभियानचे अध्यक्ष धनंजय गावडे, त्याचबरोबर शिवसेनेचे पालघर जिल्हा प्रमुख जिल्हा संघटक किरण चेंदवणकर हे या ठिकाणी आले. उपजिल्हा असे अनेक लोकांनी या ठिकाणी येऊन स-, या ठिकाणी आमच्या कार्यक्रमात शोभा वाढवलेली आहे. पण हा व्यासपीठ आम्ही नागरिकांना एक चांगली सेवा मिळावी, नागरिकांना आनंद मिळावा या पद्धतीने आम्ही हा सण साजरा केलेला आहे.
धन्यवाद सर. आपल्यासोबत दुसरे विरार शहरमधील प्रहारचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांनाही विचारूया की ज्या पद्धतीने आज दिवसभरामध्ये गोविंदांचा जो जल्लोष राहिलेला आहे, आज त्यांनी कशा पद्धतीने हा जल्लोष वसई विरारमध्ये अनुभवलेला आहे.
खरं म्हणजे बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हा साजरा केला जात आहे. परंतु मी आता जेव्हा इकडे आलो तेव्हा पाहिलं अपल आपुलकी फाउंडेशन हे नेहमी सामाजिक कार्यामध्ये पुढे असतात. त्याचे अध्यक्ष उदयजी जाधव हे आपल्याला कल्पना असेलच की काही असू द्या, ते सणासुदी असू द्या किंवा दुःख असू द्या, सगळ्यात पहिले ते उभे राहतात. आणि आज जो DahiHandi चा हा सण आहे हा त्यांचा साजरा करण्याचा एकच उद्देश आहे की मराठी माणूस हा टिकला पाहिजे, मराठी माणसाचे जे सण आहेत हे पारंपरिक हे टिकले पाहिजे. त्या उद्देशाने त्यांनी हा मोठ्या प्रमाणात हा साजरा करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं असेल तर त्यांनी बरेच काही बक्षिसं दिलेली आहेत, मग ते फ्रीज असू द्या, टी व्ही असू द्या किंवा ह्या ह्या पद्धतीने. त्याचा उद्देश एकच आहे की कुठलाही व्यक्ती तो कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस भाग घेतो तेव्हा तो हे बघतो की मला विजय व्हायचा आणि मला काय भेटणार आहे, आणि त्या आनंदाने आणि त्या स्वतःच्या सौखुशीने आपुलकी फाउंडेशनचे उदयजी जाधव यांनी चांगली संकल्पना के-, केलेली आहे, जेणेकरून नागरिकांपर्यंत मेसेज पोचला पाहिजे आणि अजून मोठ्या प्रमाणे लोकांनी याच्यात उत्साह घेतला पाहिजे.
धन्यवाद सर. अशा पद्धतीने आपुलकी फाउंडेशनने विरार पूर्व मनवेलपाडामध्ये एक चांगला उपक्रम DahiHandi च्या माध्यमातून राबवलेला आहे आणि आपण पाहत आहोत समोर की भर पावसामध्ये छत्रा देखील ओपन करून सगळेजण ह्या DahiHandi चा उत्सव जो आहे तो पाहण्यासाठी या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. Konkan सृष्टीसाठी मी मंगेश वाघमारे, विरार पूर्व. धन्यवाद. पाहत राहा Konkan Shrushti.